आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
Amravati मधील खासदार ऑफिस ताब्यात घेण्याकरिता आमदार यशोमती ठाकूर आक्रमक. पहा सविस्तर बातमी नॅशनल सर्कल न्यूज, मुख्य संपादक प्रताप गवई.
करायचे ह्याच्या पलीकडे काय करू शकतं भाजप सरकार? नाही दादा, हे बरोबर नाहीये, हा बिलकुल विषय नाहीये हा.
मला माझ्यापुढे विषय कधी आला? 3 मिनिटापूर्वी आला.
नाही ओ ताई, ताई, एक मिनिट, एक मिनिट थांबा,
माझ्यापुढे
हो, कशाला थांबा म्हणून राहिले तुम्ही?
एक मिनिट थांबा, थांबा. ऐकून तर घ्या 2 मिनिट, ऐकून तर घ्या.
तुम्ही का थांबा म्हणून राहिले? ही काय पद्धत आहे खासदारासोबत बोलायची?
त्यांनी म्हटलं की हा प्रस्ताव माझ्याकडे आला.
अरे वा रे वा, थांबा कुठे?
नाही, असं नाही आहे.
असं नाहीये.
नाही, ते मी ऐकलं त्यांचं. त्यांनी म्हटलं की हा प्रस्ताव माझ्याकडे आता पहिल्यांदा आला.
काय तुम्ही त्यांना थांबा म्हणून राहिले?
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
खासदार आहे ना, मग गरीब खासदार झाला म्हणून असं आहे का?
त्यांनी कलेक्टरांना सांगितलं आमच्याकडे जागा भरपूर आहे, तुम्ही घ्या आणि त्यांना लागलं तर त्यांना घ्या.
अरे त्यांना द्यायचं नवीन द्या,
नाही, नियम आणि एक मिनिट बळवंत
असं असं नाही.
असं नाही चालणार.
दादा, दादा, नियमाने तो ऑफिस निवडून
असं कसं
त्यांनी नाही नाही म्हटलंच नाही ना.
येणाऱ्या खासदाराचाच आहे.
नाही म्हटलं नाही का?
हो, तुमचं नाव काय?
एका ऑफिसमध्ये दोन ऑफिस कराल का तुम्ही?
मी माजी महापौर.
माजी महापौर महोदय, माझ्या पुढे विषय किती मिनिटापूर्वी आला? 3 मिनिटापूर्वी आला.
हो ना, तुम्ही अर्ध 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 बोलून ना, ऐका ना.
मला विचारतं का? म्हणजे ते करायला तर वेळ नाही तुम्ही 3 मिनिटापूर्वी विचारला. बरे आले तासभर मस्त
पण
एक मिनिट दादा,
बैठक.
दादा, तुम्ही असताना आता न्याय भेटलाच पाहिजे ना.
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे आमच्यावर गुन्हे दाखल करा खासदारांवर आणि आमदारावर.
तुम्हाला पुढे
आम्ही ऑफिस तुम्हाला सांगून ताब्यात घेतोय. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे, तुम्ही गुन्हे दाखल. चला रे, चला फोडायला. काय एवढं असं थोडी ना असतं भाऊ, तुम्ही एवढं बोलून राहिले तुम्ही आमच्यावर.
पण त्यांनी हो म्हटलं, त्यांनी हो म्हटलं त्यांनी.
अरे वा रे वा, ही पद्धत आहे साहेब.
ओ यशोमती ताई, ओ यशोमती, असं आता ताई पण कशा हे बघा,
नाही नाही, आता तरी म्हणजे काय, तुम्ही पैसे देत नाही ती वेगळी गोष्ट, तुम्ही सर्टिफिकेट द्यायला 3 तास उशीर लावला तीही वेगळी गोष्ट.
किती वेळ
अरे मग
हो, ते निवडून आले तर सर्टिफिकेट 3 घंटे थांबा लागलं.
3 तास उशीर लावला तुमच्या लोकांनी.
आता तुम्हाला वीज सापडलो कोणाकडे निवडणूक आयोगाची
दादा, दादा, with due respect to you, with due respect to you, मला आंदोलन करायचं असतं.
तुम्ही. I am also always I am giving respect to you always.
Of course yes, with due respect to you, मी कधीही तुमच्या एकाही मीटिंगला आलेली नाही, मी
Bonde साहेबांनी तुम्ही office द्या तशी तर इथं नियोजनमध्ये ऑफिस आहे पालकमंत्र्यांचं, तुमच्या बाजूला तिथं देऊन टाका.
अरे ते बळवंतभाऊ राज्यसभेच्या खासदाराचं ऑफिसच नाही ना.
आर्ग्युमेंट केलं नाही.
हो ताई, 3 तास सर्टिफिकेट उशीर झाला, हा विषय
नाही, विषयच नाही ना.
राज्यसभेच्या खासदाराला ऑफिसच नाही भेटलं कलेक्टर.
नव्याने कळला.
हो.
नंतर ते 3 मिनिटापुढे कळलं.
महाराष्ट्रात कुठंच असतो.
तुम्हाला वेळ तर द्या.
नाही, पण आता आम्ही नाही थांबू शकत. आम्ही काल 9:30 कलेक्टरला बोललो होतो, 9:30 वाजेपर्यंत आम्ही थांबू.
आम्ही पहिल्या दिवशी पत्र दिलं साहेब.
आम्ही एवढा वेळ थांबलो, आता बस. चल ना आता दादा, आम्ही माफ करा आम्हाला, आम्ही ऑफिसचं कुलूप फोडतोय.
तुम्ही
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तुम्ही
हो, तुम्ही थांबा, हो थांबा, चहा पिऊ आपण.
नाही नाही नाही, आता नाही चहा नाही. काय गुन्हे दाखल करणार आहे? ऑफिस ताब्यात घेण्यासाठी काय गुन्हे दाखल करणार आहे?
चर्चा करून घ्या ना तुम्ही ते. चर्चा केली आम्ही 4 दिवसापासून, 7 चर्चा करून घ्या ना आपण तसं.
काय झालं? बस झालं.